आणि एक मोठी बातमी समोर येते. Prashant Koratkar प्रकरणी साक्ष देणाऱ्याला मारहाण झाल्याचा आरोप संबंधित व्यक्तीने केलाय. Prashant Koratkar प्रकरणात विनाकारण मारहाण केल्याचा आरोप जयदीप शेळके यांनी केलाय. जिल्हा पोलीस प्रमुखांविरोधात तक्रार दाखल करून घ्यावी अशी जयदीप शेळके या व्यक्तीनं मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याचीही मागणी केली आहे. गुन्हा दाखल न झाल्यास कोर्टात जाण्याचा इशाराही देण्यात आलाय. 28 मार्चला फौजदारी न्यायालयामध्ये साक्ष देण्यासाठी जात असताना पोलिसांनी प्रवेशद्वारावरच अडवून शर्ट फाटेपर्यंत मारलं असा निवेदनात मजकूर आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशानुसारच पोलिसांनी ही मारहाण केली असा आरोप शेळके यांनी केलाय. ही दृश्य आपण दाखवलेली होती. कोरटकर प्रकरणात साक्ष देण्यासाठी आलेल्या व्यक्तीलाच मारहाण झालेली आहे आणि तसा आरोपच या संबंधित व्यक्तीने केलेला आहे. जयदीप शेळके असं या व्यक्तीचं नाव आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांविरोधात तक्रार दाखल करून घ्यावी अशी आता मागणी जयदीप शेळके यांनी केली आहे. त्यामुळे कोरटकर प्रकरणात साक्ष देण्यासाठी आल्यामुळे ही मारहाण झाली का असा सवालही उपस्थित होतोय. तशा स्वरूपाचा आरोप शेळके यांनी केलाय. अधिक माहिती घेऊयात विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, नेमकं काय हे प्रकरण आणि शेळकेंची काय तक्रार?
प्रज्ञा, Prashant Koratkar प्रकरणामध्ये या जयदीप शेळके या नावाच्या व्यक्तीनं 25 मार्च रोजी या कोर्ट परिसरामध्ये काही मारहाण केल्याची घटना घडलेली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी खबरदारी म्हणून 28 मार्च रोजीच्या सुनावणी दरम्यान पोलिसांनी मोठा बंदोबस्त जो आहे तो न्यायालय परिसरामध्ये लावलेला होता. या दिवशी पुन्हा जयदीप शेळके जे आहे तो या न्यायालय परिसरामध्ये आला. जयदीप शेळके त्या दिवशी या न्यायालयामध्ये एका खटल्यासंदर्भात आलेला होता असं त्यानं सांगितलेलं आहे आणि या खटल्यासंदर्भात आला असताना पोलिसांनी त्याला विनाकारण मारहाण केली असा आरोप जो आहे तो जयदीप शेळकेने केलेला आहे. तर त्या सगळ्या प्रकरणामध्ये आता जयदीप शेळकेनं जिल्हा पोलीस प्रमुखांविरोधातच कारवाईची भूमिका घ्यावी अशी मागणी जी आहे ती केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन देखील दिलेलं आहे. अगदी या न्यायालय परिसरात आल्यानंतर या प्रवेशद्वारावर त्याला ज्यावेळेस मारण्यात आलं त्यावेळेस अगदी शर्ट फाटेपर्यंत मारण्यात आलं असा आरोप देखील त्यानं केलेला आहे. विनाकारण ही मारहाण करण्यात आली. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशानुसारच पोलिसांनी त्याच्यावर ही कारवाई केली असं त्याने या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. आणि आता जिल्हा पोलीस प्रमुखांवरच याबाबतचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील त्याने केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमकं काय होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीनं Prashant Koratkar च्या सुरक्षेची खबरदारी घेण्यात आलेली होती त्या पद्धतीने त्या सगळ्या परिस्थितीनुसारच पोलिसांनी सगळ्या कार्यकर्त्यांना असेल, शिवप्रेमींना असेल अडवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यामध्येच या जयदीप शेळकेला 28 मार्च रोजी काही पोलिसांनी न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर अडवलेलं होतं. त्याच दरम्यान ही घटना घडलेली होती. आता जयदीप शेळके हे जे आहेत ते या सगळ्या प्रकरणामध्ये आता जिल्हा पोलीस प्रमुखांवरच कारवाई करा अशी मागणी करतात. त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमकं काय होणार?
नक्की, मात्र विशाल, कोणाच्या बाजूने ते साक्ष देणार होते? बाजूनं होती की विरोधात होती?
जयदीप शेळके हे त्यांच्या एका खटल्यासंदर्भात न्यायालयामध्ये जात होते आणि ते जात असतानाच म्हणजे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी जात असतानाच त्यांना ही अडवणूक करण्यात आलेली होती. कोरटकरच्या सुरक्षेसंदर्भात ज्या ज्या त्या दिवशी ज्या ज्या जे जे लोक या न्यायालय परिसरामध्ये येत होते, ज्या लोकांचं न्यायालयामध्ये काम होतं त्या सगळ्याच लोकांना अडवण्यात आलेलं होतं आणि त्यापैकी जयदीप शेळके जो होता त्याला अडवण्यात आलेलं आणि त्याच दरम्यान त्याला ही मारहाण झालेली होती.
नक्कीच.
आणि जयदीप शेळकेला पुणे पोलिसांनी मारहाण करण्याचं एक कारण म्हणजे 25 मार्च रोजी जयदीप शेळकेनंच या कोर्ट परिसरामध्ये कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यानुसारच पोलिसांनी कुठेतरी खबरदारीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र सध्या जयदीप शेळके यांनी जो आरोप केलेला आहे तो गंभीर आहे. याकडे आता कसं प्रशासन पाहणार हे देखील महत्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.